अंजनगाव तालुक्यातील चिंचोली बुद्रुक येथे हर घर तिरंगा अभियान अंतर्गत व ग्रामपंचायतचे संकल्पनेतून स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गावातून तिरंगा रॅली काढण्यात आली असता चिंचोली बुद्रुक गाव तिरंगामय झाल्याचे दिसून आले. तिरंगा रॅलीतील वाहनावर बाल शिवाजी, सुभाषचंद्र बोस सह इतर स्वातंत्र्याकरिता झटलेल्या महान पुरुषांच्या वेशभूषा परिधान करून बाल विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये एकता भजन मंडळ, गाडगे महाराज भजन मंडळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद उर्दू शाळा तसेच कौसल्याबाई बारब्दे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय सहभागी झाले होते. भजन मंडळीने देशभक्तीपर गीते गाऊन तसेच विद्यार्थ्यांनी देशभक्तीच्या घोषणा देऊन रॅलीत रंगत आणली. यामध्ये सरपंच सागर खंडारे, उपसरपंच योगेश भारदे, सदस्य अमोल घोगरे, गोपाल कोल्हे, मुख्याध्यापक कुमारी तेलगोटे, मिलिंद भगत, खालिक सर, देशोन्नती प्रतिनिधी प्रमोद निर्मळ, अंगणवाडी सेविका, रोजगार सेवक व गावातील गणमान्य व्यक्ती, अबालवृद्ध सहभागी झाले होते. Nitin Durbude, the sting operation news, Paratwada.